नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपला SS ज्योतिष कट्टा आणि छोटीशी आशा यांचाही आज वाढदिवस असतो. आपण तिसऱ्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळं. असंच प्रेम, अशीच माया, असाच विश्वास कायम राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापेक्षा आधी सांगायचं म्हणजे रोज रात्री 8:30 वाजता मी सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येत असते आणि तिथं तुम्हाला ब्युटी प्रोडक्ट्स हे डिस्काउंटमध्ये देत असते. भरपूर साऱ्या 30, 40, 50% सुद्धा डिस्काउंटमध्ये तुम्हाला मी ब्युटी प्रोडक्ट्स ते पण ब्रँडचे देत असते. तर ते घ्यायला यायला कुणी विसरू नका, माझ्याशी गप्पा मारायला यायला कोणी विसरू नका. काही खरेदी करा अगर करू नका, पण ताईशी गप्पा मारायला 2 मिनटं जरूर येत जा. तर रात्री बरोबर 8:30 वाजता. तर त्याच वेळी आपण दाखवत असतो तिथं 1 ग्रॅमचे दागिने. हे 1 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे, तर 1 ग्रॅमचे दागिने, त्याचप्रमाणे हा 1 ग्रॅमचा राणीहार, भरपूर सारे, आणि हे नवीन निघालेलं नथचं नेकलेस, त्याचप्रमाणे नथसुद्धा, असे भरपूर अलंकार आणि भरपूर 1 ग्रॅम ज्वेलरी आपण घेऊन तिथं येत असतो. तर जरूर येत जा रात्री 8:30 वाजता छोटी सारिका लाईफस्टाईलला. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजपासून विष्णू निद्रस्त होत असतात, त्यांचा आरामाचा काळ चालू होतो आणि जगाचा भार सगळा देवांचा देव महादेव यांच्यावर असतो. म्हणून चातुर्मास आजपासून चालू होतो आणि यानंतर 4 महिने हे राज्य पुन्हा कार्तिक आषाढीला राज्य येईपर्यंत, म्हणजे त्यांची निद्रा होईपर्यंत महादेवांच्याच हातात सगळं असतं. त्यामुळे महादेवांबरोबरच लक्ष्मीची आणि विष्णूची सेवा सुद्धा करत राहिलं तर हे 4 महिने आपल्याला चांगले जातात. नाही तर विष्णू आणि माता लक्ष्मी या निद्रस्त गेलेल्या असतात. लक्ष्मी नसतात निद्रस्त गेलेल्या, पण विष्णू जिथं तिथं लक्ष्मी शेवटी. तर आपल्याला हे दिवस थोडेसे पैशा पाण्याच्या ह्यानं कठीण जातात. म्हणून त्यावेळी करायच्या रेमेडी किंवा त्यावेळी वापरायचे प्रोडक्ट्स हे आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा सांगते रेमेडी आणि नंतर आज आपल्या छोटीशा आशाचा जर वाढदिवस आहे तर त्याच्यावर काय ऑफर तुम्हाला मिळेल हेही सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा मॅजिक वॉटर, मनी वॉटर करायला घरातल्या घरात शिका. मनी वॉटर ज्यांच्याकडं तयार करायला जर तुम्हाला आलं तर फार साऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या चांगल्या प्रकारे चालायला सुरुवात होती. कसं करायचं आहे हे मॅजिक पाणी तयार, कसं करायचं आहे मॅजिक वॉटर तयार, हे आता आपण बघूया. एखाद्या डिशमध्ये तुम्ही 2-3 वेलची, आपल्या हिरव्या वेलची कितीही घ्या, तुम्हाला जसं हाताला येईल, तुमच्या घरात अवेलेबल असेल ते घ्या. थोडीशी वेलची घ्या किंवा वेलचीची पावडर घ्या, जायफळ घ्या किंवा जायफळची पावडर घ्या, दालचिनी घ्या किंवा दालचिनीची पावडर घ्या, एक तमालपत्र 2-3 घ्या. सगळ्यात छान वास कुणाचा आहे तर तमालपत्राचा आहे. हे तमालपत्र घ्या, एखादा कापूर घ्या आणि हे सारे गोष्टी, या साऱ्या गोष्टी, ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत या साऱ्या गोष्टी एखाद्या मिक्सरमधनं काढा किंवा आयत्या पावडरी मिळाल्या असल्या तुम्हाला तर ती पावडर करा. त्यानंतर ती पावडर एका ग्लासमध्ये एक ग्लासभर पाणी घ्या आणि एक चमचाभर पावडर त्याच्यामध्ये टाका आणि चमच्यानं हलवताना त्याला अफर्मेशन द्या की माझं घर पैशानं भरून गेलं आहे, मी एकदम भाग्यवान आहे, मला पैशाची कोणतीही कमतरता नाही. ज्या गोष्टी तुमच्या असतील त्या हलवत हलवत 2-3 मिनटं त्याला अफर्मेशन द्या मस्तपैकी, जे काही तुम्हाला हवं आहे त्याबद्दलच्या. त्यानंतर ते पाणी स्प्रे बॉटलमध्ये ओता आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यात तुम्हाला हवं तेव्हा अमावस्या, पौर्णिमा, रोज गुरुवारी, शुक्रवारी तुम्हाला जेव्हा वाटेल की आपल्याला थोडीशी एनर्जी पाहिजे, थोडंसं आपल्या अंगावर जरी शिंपडून घेतलं तर स्प्रे तरीही छान असतो, वास सुगंध एकदम मस्त असतो त्याचा. त्याच्यामुळं मनी अट्रॅक्ट होतो, मनी एनर्जी, सगळीकडे एनर्जी आहे, पाण्यात एनर्जी आहे, मसाल्यांमध्ये एनर्जी आहे, तर ती एनर्जीला आपण अफर्मेशन देतो त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते, म्हणजेच आपल्या कामाधंद्यात आपल्याला यश येतं. घरात बसून कुणालाही माता लक्ष्मी आकर्षित होणार नाहीये, त्याच्यासाठी आपले कर्म आणि आपले कष्ट हे भरपूर असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर हे उपाय केले तर नशिबाची जोड, नशिबाची साथ सुद्धा त्याला मिळत असते. तर हा छोटासा स्प्रे तुम्ही घरामध्ये करून सगळीकडं स्प्रे करू शकता. त्याचप्रमाणे मनी ऑइल सुद्धा मिळत असतं की मनी ऑइल आपण आपल्या चारी कोपऱ्याला लावू शकतो, हाताला लावू शकतो. या प्रकारे मनी ऑइल सुद्धा मिळत असतं, त्याचाही फायदा तुम्ही घेऊ शकता. तर आता आजची ऑफर काय आहे, अजून काय करू शकतो लक्ष्मीसाठी आपण? आपण वापरू शकतो लक्ष्मी पिरॅमिड. लक्ष्मी पिरॅमिड ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे तिथं आपोआपच लक्ष्मी आकर्षित होणार आहे. एकतर हा आकार पिरॅमिडचा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात लाल गुंजा आहेत, मोहरी आहे, गोमती चक्र आहेत, सगळ्या आवडीच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी कवडीचं सुद्धा येतं, श्रीयंत्र लक्ष्मी कवडीचं सुद्धा येतं. त्यामुळं या गोष्टी घरामध्ये असणं म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासारखं आहे. याला अफर्मेशन द्यायचे असतात. शुक्रवारी ह्याला फक्त लाल फुलांचा, श्रीसुक्ताचा, पाकळ्यांचा अभिषेक करायचा आणि परत धुवून पुसून, आपलं धुवायचं नाही, पुसून स्वच्छ लाल कपड्यात बांधून आपल्या लॉकरमध्ये ठेवायचं आहे. कायमस्वरूपी हे लाल कपड्यामध्ये बांधलेलं पाहिजे. दुकानदार जर वापरत असतील तर त्यांनी फक्त लाल फडक्यावर हे कापडावर हे ठेवा, खूप सॉरी, लाल कापडावर हे ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. कुणीही बघितलं तरी काहीही होत नाही. कुणी हात फक्त लावू देऊ नका, उंच स्थानी ठेवा, म्हणजे याला कुणी हात लावणार नाही. तर आज हे आपल्याकडे ऑफरला आहे. तर काय ऑफर आहे हे वरती दिलेल्या नंबरवरती येऊन मला विचारा की आज हे ऑफरला आपल्याकडे आहे. बऱ्याच साऱ्या कमी किमतीमध्ये मी तुम्हाला लावलेलं आहे. त्याचबरोबर पायराईडची फ्रेम, पायराईडची फ्रेम ही साक्षात लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी तयार केलेली फ्रेम आहे. इथं मी केलेलं आहे लक्ष्मी. तुम्ही पायराईडच्या खूप फ्रेम पाहिल्या असतील, अशी फ्रेम तुम्ही कुठं पाहिली नसेल. तर या इथं लक्ष्मीचं यंत्र मी केलेलं आहे की जे तंत्र मंत्र यंत्र यामध्ये जुळतं त्यामधलं हे यंत्र आणि हा मंत्र हे दोन्ही. खाली आहे पायराईड. पायराईडचं काम काय आहे? मनी आकर्षित करून घेणं. जे तुमच्याकडं यायचंय पण येत नाहीयेत, स्टक होत आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं आकर्षित करून घेणं हे पायराईडचं काम असतं. म्हणून पायराईड फ्रेम ही प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे. त्यामुळं आपोआप लक्ष्मी आकर्षित होते. काही नाही, रोज ह्याला दिवाबत्ती दाखवा आणि त्याला अफर्मेशन द्या, त्यांचं काम ते करत राहतात. तर इथं लक्ष्मीचा मंत्र आहे, यंत्र आहे आणि इथं लक्ष्मीचा मंत्र आहे. या पायराईडवर फ्रेमवर सुद्धा आज छानपैकी ऑफर आहे. त्यामुळं वरती दिलेल्या नंबरवरती मला 1 ते 4 विचारायला या, इतक्यात नाही, अजून माझ्या बऱ्याच कामं व्हायचेत आणि त्याच्यानंतर मी येणार आहे, तर विचारून ठेवा. त्याचप्रकारे आज जे कुणी पायराईडची फ्रेम किंवा सरस्वती यंत्र किंवा लक्ष्मी यंत्र जे काही खरेदी करल त्याला आज आपल्या छोटीशी आशाचा वाढदिवस आहे म्हणून त्यांना पायराईड फ्रेमवर किंवा लक्ष्मी पिरॅमिडवर एक नथ फ्री मिळेल पूर्णपणे. तर बघा किती सुंदर सुंदर नथी आहेत या. तर या नथी तुम्हाला जर हव्या असतील तर सारिका लाईफस्टाईलला विक्रीला आहेत, पण आज जे पायराईडची फ्रेम घेणार आहे त्यांना आपल्याकडनं हे छोटंसं गिफ्ट राहणार आहे. पायराईडची फ्रेम घ्या, अगर लक्ष्मी पिरॅमिड घ्या, दोन्हीपैकी काही घ्या, त्याला तुम्हाला ही नथ ही आज तुम्हाला बक्षीसमध्ये राहणार आहे. तर ज्यांना ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी लवकर लवकर पायराईडची फ्रेम अजून ज्यांनी घेतलेली नाही आहे, पायराईडची फ्रेम अजून ज्यांनी घेतलेली नाही आहे त्यांनी पायराईडची फ्रेम जरूर घ्या, कारण आता 4 महिने लक्ष्मीची आराधना करण्याशिवाय आपल्याकडं पर्याय नसतो. महादेवांची आराधना करत करत लक्ष्मी आणि विष्णूची आराधना करत राहिलं तर हे 4 महिने आपले पटकन निघून जातात. त्याचप्रमाणे हे हँडमेड नेकलेस आहे, जे नथीतले तुकडे उरतात त्या तुकड्यांना जोडून जोडून केलेलं हे नथ नेकलेस आहे. तर हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे जर बघायचं असेल तर संध्याकाळी 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. तर तुम्हाला मॅजिक वॉटर कसं वाटलं जरूर करा. घराच्या चारी कोपऱ्यात शिंपडा, घराच्या उंबऱ्यावर शिंपडा, दुकानाच्या दारात शिंपडा, दुकानाच्या चारी कोपऱ्यात शिंपडा आणि बघा तुम्हाला वातावरणामध्ये तो वास जर भिनला तर माता लक्ष्मी किंवा गिराईक आपोआप आपल्याकडं आकर्षित होतं. त्याचबरोबर जर तिथं पायराईडची प्रेम असेल तर काही बोलूच नका, एवढं आपल्याला कष्ट आणि कर्म याची फळं आपल्याला चांगली मिळायला सुरुवात होते. तर ज्यांना कुणाला हे हवं असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर 1 ते 4 या वेळामध्ये बुक करा. त्याच्यावर तुम्हाला आज नथ फ्रीमध्ये मिळेल. नथ विकत कुणाला घ्यायची असेल तर संध्याकाळी 9 वाजता लाईव्हला मी नथ ठेवणार आहे, तिथं तुम्ही जरूर या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.